परवा मी कुठेतरी बातमी वाचली आणि मला काही सहकारी मित्रांनी सांगितलं की पवार साहेब बोलता बोलता असं म्हणाले की दीड वर्षांनी मी आता याच्यातलं निवृत्त होणार आहे वयाचा विचार करता त्यांनी कदाचित तो विचार केला असेल कारण शेवटी तो त्यांचा अधिकार आहे त्याच्यामध्ये आपण कोणी टीका टिप्पणी करण्याचं काही कारण नाही पण माझी आपल्याला विनंती आहे तुम्ही विचार करा दीड वर्षांनी साहेब थोडेसे रिटायर झाले तर बारामतीचा जिराज भागाचा या परिसराचा कारभार पुढे नेताना कोण होऊ शकला मला तुम्हाला भावनिक करायचं नाही मी पण तुमचं सगळ्यांचं तेहतीस वर्ष प्रतिनिधित्व करतोय त्याच्या संदर्भामध्ये बोलताना साहेबांनी असं सांगितलं तीस वर्ष मला दिली तीस वर्ष अजितला दिली आता तीस वर्ष पुढच्या उमेदवाराला द्या माझं म्हणणं असं आहे की साहेबांनी तीस वर्ष जरी केलं तरी साहेबांनी पुढं तीस वर्ष हे केंद्रामध्ये काम केलं मला माझी तब्येत जर बघितली तर अजून मी काही वर्ष काम करू शकतो मी काही आता सकल नाहीये काल मी तीन वाजेपर्यंत काम करत होतो पहाटे पाच ला सहाला माझ्या मुलाखती सुरू झाल्या मी कामाचा माणूस आहे तुम्ही भावनिक होऊ नका आता काही काही जण वेगवेगळे लोक भेटतायत सांगतायत की सुप्रिया सुप्रिया आता सुप्रियाच्या वेळेस पण सांगायचे साहेबांची शेवटची निवडणूक आहे सुप्रियाकडे लक्ष द्या तुम्ही लक्ष दिलं तो तुमचा अधिकार आहे मला काही म्हणायचं नाही आता पण साहेबांची शेवटची निवडणूक आहे नातवाकड लक्ष द्या म्हणलं कमी कठीणच झालं पोरग सोडलं एकदम नातूच काढला म्हणजे मी मुलासारखाच आहे ना उतणे असलो तरी मुलासारखाच आहे माझ्यात काय कमी आहे मी काय कमी केलेलं आहे आणि नव्वद वर्ष आता असता हॉस्पिटल पडलेला असला तरी वीस वीस लाखाचं बिल झालं तर लोक उधाऱ्या काढून देतात पण बापाला वाचवण्याचा प्रयत्न करतो हा तर जेव्हा बघावा तेव्हा हा माणूस साहेब मरताच कधी एकदाचे ह्याच लाईन एका माणूस के काय आहे काय का ज्यांनी तुम्हाला अंगा खांद्यावर ठेवलं ना बोटाला हाताला धरून चालायला शिकवलं महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल ऐकॉन प्रेस करायला विसरू नका